नाही असा ना आता माग माग तोंड याला बरोबर सुटले, आता गाड्या पुढं नेऊन लाव.
श्री गजानन महाराजांची पालखी सिंदखेड राजा जालना सीमेवर आलेली आहे. ते स्वागत करण्यासाठी भक्त मोठ्या संख्येने जमले आहे. श्री गजानन महाराज पालखीचे स्वागत करण्यासाठी सिंदखेड राजा ते माजी नगराध्यक्ष तथा पत्रकार मंडळी या ठिकाणी सध्या सीमेवर जमलेली आहे. श्री गजानन महाराज पालखीचे स्वागत करण्यासाठी सीमेवर रांगोळी काढून मोठ्या प्रमाणात भावी भक्त आलेले आहेत. त्यांच्या स्वागतासाठी मोठी गर्दी जमलेली आहे. श्री गजानन महाराज पालखीचे स्वागत केले जात आहे. आपण बघत आहात श्री गजानन महाराज सेगाव यांच्या पालखीचे नाव्हा जालना जिल्हा ते मातृतीर्थ सिंदखेड राजा नगरीमध्ये आगमन होण्यास काहीच वेळात आगमन होत आहे. बघा, भावी भक्तांनी, महिला मंडळींनी रांगोळी काढून पोलीस प्रशासन सज्ज.
हा
सिंदखेड राजाचे S D O, tehsildar Pawar Pawar madam, S D P O.
हो ना.
या तुम्ही मॅडम सोबत राहू हो का?
हा नाही कोण नाही. तुम्ही इकडे बाजून जा, लोकांना नका लावू शकू. जा पलीकडे, सगळे तिकडे जाऊन थांबा, पलीकडून दर्शन घ्या.
हे खेळाजवळ जास्त आला ॲम्ब्युलन्स मध्ये जा
काय म्हणते?
महाराज, आम्ही नाचत नाचत आम्ही सावरगावला, तिथून पुढे मग नाही का.
हे अधिकारी हा हे लोक इकडे. हा, मग आम्हाला इकडून जावं लागेल.
इकडल्या तिकडल्या साईडने आपल्याला.